तेली ही जात राजकीय दृष्ट्या सजग आणि चतुर असल्याचं बोललं जातं. तसेच लोकसंख्येच्या दृष्टीने विचार केला तर समाज बऱ्यापैकी मोठा आहे. त्यामुळं राजकारणात तेली समाजाचं बरंच वर्चस्व पाहायला मिळतं. विशेषतः विदर्भामध्ये वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यात तेली समाजाची राजकीय पॉवर मोठी आहे. अगोदर काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, आता भाजप असा तेली समाजाचा राजकीय प्रवास राहिला आहे. सध्याची परिस्थिती बघितली तर मोठ्या प्रमाणात teli samaj हा भाजपकडे झुकलेला दिसतो. त्याला काही कारण देखील आहेत. म्हणूनच येणाऱ्या काळात समाजाची राजकीय भूमिका काय असू शकते, तसेच भविष्यात कोणत्या पक्षाकडून समाजाला अधिक राजकीय संधी मिळतील, त्याचबरोबर येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात तेली समाजाचे पॉलिटिकल स्थान नेमकं काय असू शकतं, या सर्व राजकीय घडामोडींचा घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. teli samaj हा राजकीय दृष्टीने जागृत आणि प्रभावशाली समाज म्हणून ओळखला जातो. तसेच स्वभाव वैशिष्ट्यामुळे तेली समाजानं अनेक क्षेत्रात मोठी कामगिरी बजावली आहे. लोकसंख्या दृष्टीनं राज्यातील 6व्या क्रमांकाचा समाज म्हणून या समाजाला ओळखलं जातं. याच संख्येच्या ताकदीवर तेली समाजानं राजकारणात बऱ्यापैकी वर्चस्व मिळवलंय. त्यात वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यात तेली समाजाचं अनेक वर्षापासून खासदार निवडून येत असतात. विदर्भात कुणबी समाजानंतर सर्वाधिक संख्या ही तेली समाजाची येते. इतर मागासवर्गीय जातींच्या राजकारणात आणि समाजकारणात या जातींचं स्थान किती महत्वाचं आहे हे आपल्याला लक्षात येईल. पण महाराष्ट्रात ओबीसी समाज म्हटलं की माळी, धनगर, वंजारी या तीनच जातींच्या राजकारणाची चर्चा होत असते. त्यामुळं तेली समाजाकडे दुर्लक्ष करणं हे कोणत्याही पक्षाला परवडणार नाहीये. तेली समाजाची राजकीय पार्श्वभूमी बघायची झाली तर या समाजातील बऱ्याच व्यक्तींनी यापूर्वी संसदेमध्ये प्रतिनिधित्व केले. केंद्रीय मंत्री शांताराम पोटदुखे, hansraj aaher यांनी केंद्रात मंत्रिपद भूषवले आहेत. तर वर्ध्यातून ramdas tadas यांनी 10 वर्ष खासदारकी भूषवली होती. त्यामुळे राजकारणात सर्वच पक्षाकडून तेली समाजाला बऱ्यापैकी संधी मिळाली आहे. तेली समाजाचं प्रभाव क्षेत्र पाहायचं झालं तर चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यात समाजाचा बऱ्यापैकी दबदबा पाहायला मिळतो. अगदी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका या सर्व संस्थांवर तेली समाजाचं वर्चस्व आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः विदर्भात teli samaj आजवर आपली राजकीय आयडेंटिटी आणि पॉलिटिकल पॉवर राखून आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला तर तेली समाजाला लोकसभेला मोठा फटका बसलेला दिसतोय. कारण चंद्रपूर आणि वर्धा या दोन्ही लोकसभा मतदारसंघात यंदा तेली समाजाच्या उमेदवाराचा पराभव झाला. माजी खासदार ramdas tadas यांचा राष्ट्रवादीच्या अमर काळेंनी पराभव केला. वर्ध्याचे खासदार अमर काळे हे कुणबी समाजातून येतात. तसं पाहिलं तर विदर्भात teli samaj हा कुणबी समाजाला राजकीय प्रतिस्पर्धी समजतो. त्यामुळे वर्धा आणि चंद्रपूर या दोन्ही ठिकाणी कुणबी समाजाचे उमेदवार जिंकलेले दिसतात. या दोन्ही खासदारांनी तेली समाजाचा उमेदवाराचा पराभव केलेला आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभेत तेली समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाहीये.
तसेच ज्या पद्धतीनं वर्धा जिल्ह्यात कुणबी विरुद्ध तेली असा वाद आहे, त्याप्रमाणेच चंद्रपूर जिल्ह्यात देखील हा वाद आपल्याला पाहायला मिळतो. चंद्रपूरमध्ये vijay wadettiwar हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांचं राजकारण चालू असतं. हे दोघेही एकाच पक्षात आहेत, पण जिल्ह्याच्या वर्चस्वाच्या राजकारणातून हे दोघे एकमेकांना विरोध करत असतात. या विरोधामागं जातीचा फॅक्टर देखील महत्वाचा आहे. तेली समाज संख्येनं कमी असल्यामुळं त्यांच्यावर डॉमिनन्स करण्याचा प्रयत्न कायमच खासदार प्रतिभा धानोरकर करत असतात, असा आरोप त्यांच्यावर केला जातो. त्यामुळं तेली विरुद्ध कुणबी असा संघर्ष चंद्रपूरमध्ये देखील पाहायला मिळतो. यंदा मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेली समाजानं जोरदार मुसंडी मारत तब्बल 7 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलेत. यामध्ये देवळी विधानसभा मतदारसंघातून rajesh bakane यांनी कुणबी समाजातील उमेदवाराचा पराभव केला, तर ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar हे विजयी झाले. यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे बाळासाहेब मांगुळकर, तर तुमसर विधानसभा मतदारसंघातून raju koremare, नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघातून कृष्णाजी खोपटे, तर कामठी मतदारसंघातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, बीडमधून आमदार sandip kshirsagar हे उमेदवार यंदाच्या विधानसभेत निवडून गेले. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत न मिळालेलं प्रतिनिधित्व यंदा तेली समाजानं विधानसभा निवडणुकीत भरून काढलं असं म्हणायला काही हरकत नाहीये. यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे या 7ही उमेदवारांनी यंदा कुणबी आणि मराठा समाजाच्या उमेदवारांचा पराभव केला. यामध्ये बीड, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यात तेली समाजाचा राजकीय प्रतिस्पर्धी हा कुणबी समाज असल्याचं पाहायला मिळतं. एकूण तेली समाजाच्या राजकारणाचा आढावा घ्यायचा झाला तर सर्वच पक्षात तेली समाजाचे आमदार निवडून येतात. अगदी महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, अशा दोन्ही आघाड्यात बऱ्यापैकी समाजाचे प्रतिनिधित्व मिळालं आहे. त्यामुळं राजकीय दृष्ट्या विदर्भामध्ये कुणबी समाज हा तेली समाजाचा राजकीय प्रतिस्पर्धी असल्याचं आपल्याला दिसून येतं. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.